सोलापुरातील घरात एका चुकीमुळे अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झाल्याची घटना समोर आली आहे. दोन दिवसांपूर्वी युवराज मोहन सिंह यांचे कुटुंब तिरुपतीला दर्शनासाठी गेले होते. काल एकतीस ऑगस्टला त्यांच्या घरी नातेवाईक आले होते. सर्वांना त्यांनी तिरुपतीचा प्रसाद वाटला. त्यानंतर ते झोपी गेले. सकाळी जाग आली तर मोहन सिंह यांच्या दोन्ही मुलांचा मृत्यू झाला होता. याशिवाय पत्नी आणि आईसह ते बेशुद्ध पडले होते. चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. एकतीस ऑगस्टला नातेवाईकांना तिरुपतीचा प्रसाद वाटला आणि पाचही जण झोपी गेले. रात्री झोपताना त्यांनी गॅस हा व्यवस्थित बंद केला नव्हता. त्यांचे घर दहा बाय पाचचे आहे आणि हवाबंद खोलीत पाच जणांचं कुटुंब झोपलं होतं. रात्रभर गॅस गळतीतून पाच जणांचा श्वास गुदमरल्याने संपूर्ण कुटुंब बेशुद्ध झालं होतं. सकाळी अकरा वाजता नातेवाईकांनी घराचं द्वार उघडलं तर आत गॅसचा वास येत होता. याशिवाय पाचही जणांच्या तोंडातून फेससुद्धा येत होता. हे पाहताच पाचही जणांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र या दुर्घटनेनंतर बहीण भावाचा मृत्यू झाला आहे. तर वडील आणि आई, आजी या तिघांवर सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहे.